कनेक्टिव्हिटी नसल्याने विदर्भ कोकण ग्रामीण बँकेचे व्यवहार ठप्प शेगाव शहरातील ग्राहकांना नाहक शेगाव शहरातील विदर्भ कोकण ग्रामीण बँक शाखेत इंटरनेट कनेक्टिव्हिटी नसल्यामुळे दोन मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजलेपासून वाजल्यापासून बँकेचे सर्व व्यवहार ठप्प पडले होते बँकेचा कुठल्याच प्रकारचा आर्थिक व्यवहार झाला नसल्यामुळे ग्राहकांच्या नाकिन आलेले आहेत व्यवहार करण्याकरिता लोक वाट पाहता थकले परंतु कुठल्याच प्रकारचा व्यवहार पूर्ण झालेला नसल्यामुळे लोकांच्या पदरी निराशाच पडल्याचे चित्र या प्रसंगी दिसून आले मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पीएम किसान योजना निराधार लोकांचे पगार शेतकऱ्यांचा पीक विम्याचे पैसे व इतर कुठलेच आर्थिक व्यवहार दुपारी बारा वाजेपर्यंत पूर्ण न झाल्यामुळे सर्वसामान्य नागरिक कमालीचे त्रस्त झाले आहेत तीस एप्रिल रोजी अक्षय तृतीया व एक मे रोजी महाराष्ट्र दिन असल्यामुळे बँक शाखा दोन दिवस बंद होती तर दोन मे रोजी बँक उघडून इंटरनेट कनेक्टिव्हिटी नसल्यामुळे सर्वच व्यवहार खोडमल्याने ग्राहकांचा चांगलाच हिरमोड झाला त्यामुळे बँक ग्राहकांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले होते या बँकेमध्ये केव्हाही आलं तर बॉ नसते लिंक नसते तक्रार असल्यामुळे वरिष्ठांनी याबाबत लक्ष द्या नमस्कार मी गजानन दिगंबर डके गेल्या वीस वर्षापासून या ग्रामीण बँकेचा सदस्य आहे माझे पैसे या बँकेत म्हणजे दोन लाख रुपये होते मी एक लाख तीस हजाराचा एड्रॉल भरला तरी मला तीन दिवसापासून पैसे भेटले नाही विड्रॉवल तुमच्या समोर आहे पण आजही भेटतात की नाही भेटत याची शाश्वती नाही आज आलो बँकेत सेल्ंक केलं आहे दीड तासापासून बसलेला পিন্া ঘ